शिवरत्न'वरील चर्चेनंतर जयंत पाटलांचे भाकीत दहा दिवसात राजकारणात मोठे बदल घडतील. भंडारा बीएड शासकीय महाविद्यालय प्राध्यापकाकडून महिला प्राध्यापिकेचा विनयभंग. कोल्हापुरात ट्रकने कामगारांना चिरडले चार जण ठार तर आठ जण जखमी. सोलापूरसाठी भाजपकडून राम सातपुतेंची उमेदवारी निश्चित, दोन आमदारांमध्ये होणार लढत. नांदेड नागपूर पुलावर ट्रक दुचाकीचा अपघात, पिता पुत्राचा जागीच मृत्यू. बेकायदेशीर पिस्टल बाळगणाऱ्या तरुणाला महाळुंगे पोलिसांनी केले अटक. पुण्यामधून मोठी बातमी दोन संशयित दहशतवाद्यांना कोथरूड परिसरातून अटक. मराठा आरक्षणाला पाठिंबा हडपसर निवडणुकीत शंभरहून अधिक उमेदवारी अर्ज भरण्याचा संकल्प. विठ्ठलाच्या मूर्तीला धोका निर्माण होऊ नये, मूर्तीला बुलेटप्रूफ काचेचे अवरण कवच आणि मराठ्यांचा विश्वासघात करणाऱ्यांना धडा शिकवणार जरांगे पाटील चोवीस मार्चला आंदोलनाची दिशा ठरणार.